एक लय मोठा श्रीमंत माणूस असतो, त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो, सगळा पैसा तिजोरीत ठेवलेला असतो. आता कुठे ठेवणार? बँकेत काढायला जावं तर वेळेवर मिळत नाही, म्हणून तिजोरीत ठेवून दिला. एक तिजोरी आणली आणि तिजोरी कशी होती माहिती आहे का? असं फिरवून काढायची होती, पण त्याला पासवर्ड होता, कोड होता असा one two three four five six seven eight nine ह्याच्यापैकी असे चार नंबर जे असतील ते चार नंबर त्याला कोड दिलेला होता. आणि त्याने हुशारी केली, चोर आला ना तर एवढी महागा मोलाची तिजोरी फोडायचं कष्ट त्याने घेऊ नये म्हणून त्याने लिहिलं की हे तिजो जर चोरी करायची असेल तर ही तिजोरी फोडायची गरज नाही, हे तिजोरी खोलण्याचा जो कोड आहे, पासवर्ड आहे, तो इथं चिठ्ठीवर लिहिलेला आहे खाली, तो तेवढा त्या नंबरवर दाबायचा की तिजोरी आपोआप खुलेल, बस तुम्ही तिजोरी फोडण्याचं कष्ट घेऊ नये असं लिहिलं होतं त्याच्यावर. आणि काय झालं तुम्हाला सांगतो, एका दिवशी खरं तिथं चोर आला. चोराला वाटलं की ह्या शेटकडे भरपूर पैसा आहे म्हणून ते गेला आणि आता तिजोरी फोडणार एवढ्यात त्याची नजर त्या चिठ्ठीवर गेली. चिठ्ठी वाचली, ती तिजोरी फार हे तर लय काम सोपं झालं, आवाज नाही काही नाही. म्हणून मग त्यांनी काय केलं, तिथला जो कोड होता तो कोड वाचला आणि तो कोड दाबला. कोड दाबल्याबरोबर असा अलाराम वाजायला लागला, वाय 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 सायरन वाजायला लागलं. सायरन वाजले की घरातले सगळे उठून आले पळत तिजोरी पळत. आणि मग त्यांनी त्याला पोलिसाच्या हवाली देऊन टाकलं. पोलीस आले, त्याला अटक केली झाली, सगळं झालं. चोरानं म्हणला, काय शेठ धोका दिला, कागदावर लिहिलं होतं की तिजोरी फोडायची गरज नाही, मी विश्वास ठेवला त्याच्यावर. काय सांगावं, भलाईचा काही जमानाच राहिला नाही हो.